सप्तशृंग गडावर भीषण अपघात, एक ठार, अन अकरांसह अन्य जखमी. सप्तशृंग गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला अपघात होऊन एक जण ठार तर अकरा जण जखमी झाल्याची घटना रविवारी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. नांदुरी सप्तशृंग गडावरील घाटातील अवघड वळणावर महिंद्रा पिकअप वाहनाचा ताबा सुटल्याने गाडी पलटी झाली. अपघात होताच स्थानिक नागरिक, भाविकांनी धाव घेत जखमींना तातडीनं वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलेला आहे. या अपघातात उमेश धर्मा सोनवणे, वयवर्ष सतरा, राहणार भिलकोट, तालुका मालेगाव याचा जागीच मृत्यू झालाय. तर गंभीर जखमींमध्ये मोहन भाईदास मोरे, रवींद्र नाना सोनवणे, प्रवीण हिरामन सोनवणे, दादाभाऊ गोरख भवर, अशोक नाना सोनवणे, साईनाथ सुखदेव सोनवणे, बबलू गुणाजी सोनवणे, बादल संजीव सोनवणे, किरण एकनाथ सोनवणे, सुनील श्रावण सोनवणे, सर्व राहणार भिलकोट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचा समावेश आहे. याशिवाय मंडळातील काही अन्य कार्यकर्ते किरकोळ जखमी झालेले आहेत. ही मंडळी मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील शाकंभरी नवरात्र उत्सव मंडळाचे कार्यकर्ते असून सप्तशृंग गडावर नवरात्र निमित्ताने ज्योत घेण्यासाठी जात होते. मात्र घाटातील कठीण वळणावर वाहन घसरल्याने हा अपघात झालेला आहे. रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले असून काहींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आलेला आहे. एकाचा मृत्यू, एक अन्य गंभीर जखमी तर उर्वरित जखमी स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या अपघातामुळे भिलकोट येथे शोककळा पसरलेली असून नवरात्र उत्सवातील भाविकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते आहे.
काय झालं? अहो, मला बोलता नाही येत.
हां, दोन.
तुझं नाव काय आहे?
मवन.
हां,
मवन.
पूर्ण नाव?
मोहन भाईदास मोरे.
काय अपघात कसा घडला नेमका?
आम्ही तिकडे वरती जाऊ राहिले होते गाडीवर.
हं.
मग ते टर्न पण यायला गेलते, मग गाडी डाफे गेली, पडले मग आम्ही.
हां. आणि कसं काय पडली झाली नेमकी?
तसेच पडले होते ते गाडी फिरायला गेलते ना, गाडी डाफे खाऊन गेलती, मग आम्ही टाकायला गेलो.
कोणतं गाव तुमचं?
गुगल बाकी बिलकुलचे होते.
कधी निघाले होते तुम्ही?
सकाळचं दहा अकरा वाजता.
हां, तिथून गडावर जाताना कुठे झाला अपघात?
तिथं वरती.
गणपती टप्प्याजवळ का?
हा, तिथं झाला.
Uttar Maharashtra News Network साठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.